महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
इंदुरा सी.बी.एस.ई शाळेमध्ये गुणवंतांचा सत्कार करण्यात आलाय. वसमत तालुक्यातील सीबीएसई बोर्डाची मान्यता असणाऱ्या इंदुरा शाळेत 10वी बोर्ड परीक्षेत यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. मार्च 2025मध्ये झालेल्या सीबीएसई बोर्ड परीक्षेचा निकाल 100% लागला असून विनय चव्हाण 94% घेऊन प्रथम क्रमांकाने पास झालाय, तर सुयश गारुडे 90% घेऊन द्वितीय आलाय. दिव्यांका देशमुख हिने देखील 90% गुण मिळवले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा तसंच त्यांच्या पालकांचा आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शाळेचा सीबीएसई बोर्डाचा निकाल 100% लागला असून 15 विद्यार्थी गुणवत्ता यादीत आले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना सचिव कैलास पानाडे यांनी शाळा राबवत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सीबीएसई बोर्डात शिकण्याची संधी उपलब्ध करून दिल्याने भविष्यात अनेक परीक्षांचा पाया भक्कम होत असल्याचीही माहिती दिली. कार्यक्रमासाठी उपस्थित माजी गट शिक्षणाधिकारी तानाजी भोसले यांनी मुलांना वेळेचा सदुपयोग करून पुस्तकाशी मैत्री करण्याचा सल्ला दिला. त्याचबरोबर आईवडील आणि वडीलधाऱ्या व्यक्तींचा मान सन्मान ठेवण्याचंही मार्गदर्शन केलं. राजूभैया नवघरे यांनी शालेय प्रशासन राबवत असलेल्या उपक्रमांचा विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होत असल्याचं मत व्यक्त केले. तसेच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सीबीएसई बोर्डाच्या अभ्यासक्रमाचा फायदा घेण्याचंही आवाहन केले. सीबीएसई बोर्डाची मान्यता आणणे आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना घेऊन गुणवत्ता तयार करणं हे कठीण काम इंदुरा शाळेचे सर्वेसर्वा पानखेडे सर, त्याचबरोबर पानखेडे मॅडम यांनी तसेच त्यांच्या संपूर्ण टीमने प्रामाणिकपणे केल्याने त्यांचं कौतुक केलंय. परिसरातील सर्व पालक व इयत्ता 9वी आणि 10वीचे विद्यार्थी आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. शाळेतून प्रथम आलेला विनय चव्हाण या विद्यार्थ्याने शाळेने केलेले नियोजन, शिक्षकांचे मार्गदर्शन, आईवडील यांचे आशीर्वाद व मेहनतीमुळे 94% गुण घेऊ शकलो असं सांगितलंय. शाळा राबवत असलेल्या विविध उपक्रमांबद्दल पालकांनीही समाधान व्यक्त केले. सर्व शिक्षकांनी घेतलेली मेहनत व पायाभूत शिक्षणावर दिलेला भर यामुळे शाळेचा नावलौकिक वाढवत असल्याची भावना अनेक पालकांनी व्यक्त केली. कार्यक्रमासाठी इंदुरा सी.बी.एस.ई शाळेचा सर्व स्टाफ, प्राचार्य तांबोरे सर, उपप्राचार्य खाकरे सर हे उपस्थित होते. कांबळे सर यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन केलंय, तर खाकरे सर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.